नमस्कार मित्रांनो, सकाळचे 9 वाजलेत. आपण आहोत बदलापूरमध्ये आणि हा जो रोड तुम्हाला दिसतोय हा रोड आहे बदलापूर पनवेल हायवे. बदलापूरमध्ये साधारण हा 5 किलोमीटरचा रस्ता तयार झालेला आहे. तुम्ही बघताय सकाळचे 9 वाजलेत. आता या रोडवरती सध्या आता किती रहदारी वाढले हे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, म्हणजे ज्या लोकांनी पूर्वी हा रोड बघितला होता, ठीक आहे, बघा कशा आता गाड्या जातात. म्हणजे प्रॉपर हा हायवे आता ऑलमोस्ट तयार झालेला आहे आणि कशा प्रकारे इथे डेव्हलपमेंट झालेले तुम्ही बघू शकता. म्हणजे जी लोकं पूर्वी आता 10 वर्षापूर्वी इथून गेलेली आहेत त्यावेळी याचं काम चालू होतं. हा खूप कच्चा रस्ता होता. आता बघा इथे रोड कसा झालेला आहे, किती लोकं रहदारी वाढलेली आहे, किती गाड्या कंटिन्यू जात आहेत, म्हणजे कशा प्रकारे डेव्हलपमेंट झालेली तुम्ही बघू शकता. तर माझ्या मते हा राईट टाईम आहे. जर बदलापूरमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर साधारण आता एक तुम्हाला एक 25 लाखापासून 35 लाखापर्यंत 1 BHK खूप चांगले मिळतात. बघा कशा प्रकारे लोक जात आहेत इथून. ठीक आहे, सकाळचं 6 वाजल्यापासून इथे मॉर्निंग वॉकला पण सुरुवात होते, पण पुढे जाऊन भविष्यात या रोडवरती मॉर्निंग वॉक करणं खूप कठीण असेल. ठीक आहे, बघा झोमॅटोवाले वगैरे, ठीक आहे, हे बघा सगळे लोक चाललेत. मॉर्निंग वॉकची पण लोकं काही तुम्हाला दिसत आहेत अजूनही. मॉर्निंग वॉकसाठी सकाळी तुम्हाला सध्या कमी रहदारी असल्यामुळे एक 8:30 वाजेपर्यंत ठीक आहे, सकाळी 6 वाजल्यापासून. त्याच्यानंतर 8:30 वाजल्यानंतर 9 वाजल्यानंतर साधारण लोकं कामाला जायला सुरुवात होते आणि बऱ्यापैकी थोडं थोडं गाड्यांचं ये जा चालू होतं आणि ही ये जा पुढे जाऊन भविष्यात अजून भरपूर वाढणार आहे. जर चांगली इन्व्हेस्टमेंट करून बघा कशा गाड्या चालल्या, तर चांगली इन्व्हेस्टमेंट म्हणून जर तुम्हाला जर करायची असेल ओव्हरऑल पूर्ण, जर मी मुंबईपासून नवी मुंबई, आता तिसरी मुंबई पण बनते, तर बदलापूरसाठी बेस्ट ऑप्शन आहे. पुढे जाऊन भविष्यामध्ये इथे खूप डेव्हलपमेंट आहे. ऑलरेडी ते भरपूर गोष्टी डेव्हलप झालेल्या आहेत. हा पनवेल हायवेचं जर उदाहरण सांगायचं झालं तर साधारण 15 वर्षापासून पनवेल हायवेच्या नावावर इथे प्रॉपर्टी विकली जात आहे. आणि कसं आहे ना की भले लेट पण इथे जो एरिया आहे, ओपन एरिया, तो भरपूर आहे. आणि सुरुवातीला कसं आहे ना, वेस्ट साईड, बदलापूरची वेस्ट साईड डेव्हलप झाली होती. आत्ता बदलापूरची तुमची ईस्ट साईड डेव्हलप झालेली गेल्या 10 वर्षापासून. सुरुवातीचा जो प्रोजेक्ट होता मोहन पामचा प्रोजेक्ट होता, तर यामध्ये साधारण 40 समथिंग बिल्डिंगी होत्या बांधलेला प्रोजेक्ट आणि आहेत म्हणजे.
3 फेजचा तो प्रोजेक्ट होता आणि जबरदस्त प्रोजेक्ट तो बनवला होता. त्यामुळे बदलापूरचं जे डिमांड वाढलेलं आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये जे जे अम्युनिटीज दिले होते मोहन पाममध्ये, त्याच्यामुळे कसं आहे ना, बऱ्याचशा इथे डेव्हलपमेंट झालेली आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना त्या गोष्टी इथे आवडलेल्या आहेत आणि लोक त्यांचं एक बोलतात ना की आपल्याला इथे येऊन एक आपलं एक रिटायर लाईफ जर आपल्याला करायचं तर खूप बेस्ट आहे. ठीक आहे, जी यंग लोकं आहेत 25पासून 40पर्यंत 45पर्यंत, त्यांना ये जा करायला थोडं मुंबईला जॉब असल्यामुळे प्रॉब्लेम्स आहेत. पण असं नाही, जर उद्योगधंदा वगैरे छोटा मोठा करायचा असेल तर हा आता एकदम खूप राईट वेळ आहे, ही खूप चांगली वेळ आहे. तुम्ही आता इथे इन्व्हेस्ट करा, तुम्ही शॉप्स खरेदी करा, ठीक आहे. आणि म्हणजे मुंबई, नवी मुंबई इथे ऑलरेडी सगळ्या गोष्टी डेव्हलप झाल्या, तिथे नवीन तुम्ही काही नाही करू शकत. हा जो तुमचा बदलापूर जो एरिया आहे, ठीक आहे, बदलापूर सिटी आहे, ठीक आहे, तर म्हणजे भरपूर आता फास्ट डेव्हलप होते. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की तुम्ही इन्व्हेस्ट करा इथे, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल भविष्यात आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे अनुभवायला मिळतील. सरकारी जी लोकं आहेत, ठीक आहे, पोलीस आहेत, शिक्षक आहेत, BMC, असे बऱ्याच प्रकारची सरकारी लोकं तिथे जास्त आहेत, ठीक आहे. रेंटर्स लोकं पण इथे जास्त आहेत, ठीक आहे. तर धंद्याच्या दृष्टीने वगैरे जर तुम्हाला इथे जर काही करायचं असेल तर म्हणजे राईट प्लेस आहे हा आणि राईट टाईम आहे सध्या. तुम्ही इथे येऊन एक्सप्लोअर करू शकता. साधारण हा 5 किलोमीटरचा बदलापूरचा जो Badlapur Panvel Highway हा जो झालेला आहे आणि याचं अजून बरंच काम तसं बाकी आहे. एक्सपेक्टेड आहे साधारण एक 2 वर्षामध्ये तुम्हाला हे काम होईल अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर जो दिल्लीला जाणारा जो रोड आहे, ठीक आहे, तर तो त्याचं पण काम खूप फास्ट लेवलला चालू आहे. म्हणजे इथून तुम्ही विरारला, गुजरात कनेक्टिव्हिटी तुमची फास्ट आहे. पनवेलला जर तुम्ही तिथून राईटला कनेक्टिव्हिटी जाता तर मुंबई एअरपोर्ट, पनवेल, कोकणात जायचं असेल, ठीक आहे, पुण्याला पण जायचं असेल तर तिथून पण जाऊ शकता. जुना रोड कर्जत खोपोली रोड तर आहेच पुण्याला जायला, पण हायवे टू हायवे तुम्ही इथून पण जाऊ शकता आणि कनेक्टिव्हिटी खूप फास्ट आहे. साधारण बदलापूरपासून जर विरार साधारण एक 65 किलोमीटर आहे, ठीक आहे. फोर्ट आपलं, ठीक आहे, 65 किलोमीटर आहे, ठीक आहे. त्यानंतर तुमचं या साईडला JNPD वगैरे या साईडला जर तुम्ही बघताय, ठीक आहे, तर त्या साईडला पण तुमचं साधारण JNPD थोडं पुढे आहे, पण त्याच्या अगोदर जर बघताय तुम्ही तर एक ते पण एक 65 किलोमीटरचंच आहे, ठीक आहे. आणि खोपोली वगैरे जर आपण बघतोय किंवा लोणावळा, ते पण 65 किलोमीटर आहे. तर हा मध्यभागी आहे आणि जर तुम्हाला रिटायरमेंटसाठी बघताय तर खूप चांगला आहे. तुम्ही नक्की इथे इन्व्हेस्ट करा. जसं मी तुम्हाला सांगितलं 25 लाखापासून साधारण 35 लाखापर्यंत खूप चांगले प्रोजेक्ट आहेत इथे, चांगले अम्युनिटीज आहेत आणि अशा प्रकारे सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हायवे झालेला आहे हा आणि म्हणजे खूप खूप सुंदर आहे. आणि आता काय सांगू मी, भरपूर काही गोष्टी आहेत. ठीक आहे. आणि तुम्ही जर हे बदलापूरबद्दल जर काही निगेटिव्ह गोष्टी जर विचार करत असाल मनात तर प्लीज तसं नका करू, कारण की एवढ्या कमी किमतीत एवढं सुंदर अशा गोष्टी तुम्हाला बदलापूर मिळतात तर चांगलंच आहे. थोडा एक निगेटिव्ह पॉईंट आहे की लांब आहे. ठीक आहे, बदलापूर थोडं लांब आहे. काही लोक कल्याणला राहायचं प्रिफर करतात, डोंबिवलीला, पण तिकडे पूर्णपणे एक म्हणजे गर्दी झालेली आहे, खूप कंजेस्टेड झालेलं आहे. बदलापूरमध्ये थोडा पाण्याचा इश्यू आहे, पण इथे तुम्ही मागू बघू शकता की आता तुम्हाला दाखवतो, हा थोडा इथे जंगल सफारी एरिया आहे, तुम्ही इथे पण एक्सप्लोर करू शकता. आणि हे जे मी बोललो ना पाण्याचं, हे बघा टाकी, तर ही टाकी वगैरेचं आता काम चालू आहे आणि बदलापूरमध्ये करोडो रुपयाचा प्रोजेक्ट करून, ठीक आहे, सगळ्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न चालू आहे, पाण्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही या गोष्टी बघू शकता. तर एक राईट टाईम आहे, ठीक आहे, बदलापूरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की तुम्ही बदलापूरला इन्व्हेस्ट करा आणि म्हणजे भविष्यात नक्कीच, म्हणजे आज ज्यांनी 35 ते 40 लाख ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेले आहे, पनवेल हायवेचं व्यवस्थित काम झाल्यानंतर साधारण नाही बोललं तरी एक येणाऱ्या 10 ते 15 वर्षात ज्यांनी 40 लाख टाकले यांचे 1 करोड कन्फर्म आहेत. ठीक आहे, कन्फर्म आहेत. हा आणि हा जो रोड आहे तो स्टार्टिंग मॅगडीच्या इथून चालू होतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा रोड आहे, तर तुम्ही त्याला एक्सप्लोअर करू शकता आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा म्हणून. ठीक आहे, तर अशा प्रकारे काही गोष्टी आहेत, तर तुम्ही ते करू शकता. ठीक आहे, तर या प्रकारे सगळ्या गोष्टी आहेत आणि खूप सुंदर आहे. ठीक आहे, ओव्हरऑल सांगायचं झालं तर खूप चांगली इन्व्हेस्टमेंट आहे आणि खूप चांगल्या गोष्टी आहेत, तर तुम्ही ते एक्सप्लोअर करा आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे एकूण, बघू शकता तुम्ही. आपण एक्सप्लोअर करूया थोडं. ठीक आहे, हे बघा, हे कशा प्रकारे डेव्हलपमेंट झालेली आहे पूर्णपणे. आपण थोडं एक्सप्लोअर करूया. हा हायवे आहे, ठीक आहे, नारळाचं पाणी वगैरे सगळे, पेढे वगैरे सगळं आहे. खूप एक्सप्लोअर करतो. आता मी मॅगडीच्या दिशेने चाललोय. ठीक आहे, म्हणजे जिथून पनवेल हायवे स्टार्ट होतो. ठीक आहे, इथून साधारण आता 1 किलोमीटर हा रस्ता आहे, आपण मॅगडीपर्यंत पोहोचू. हे बघा कशा प्रकारे ह्या सुंदर बिल्डिंगी झालेल्या आहेत. तर तुम्ही इथे नक्कीच इन्व्हेस्टमेंट करा. येणाऱ्या एक 15 वर्षात कन्फर्म ज्यांनी 40 लाख इन्व्हेस्ट केले त्यांचे 1 करोड कन्फर्म आहे. ठीक आहे, एक 15 वर्षात 12 वर्षात पण होऊ शकतात, कन्फर्म आहे. कारण की ज्या पद्धतीने इथे काम चालू आहे, ठीक आहे, ओपन एरिया पण अजून आहे, पण नंतर त्याचे भाव वाढणार आहेत. तर मी सगळ्यांना हेच रिक्वेस्ट करेन बघा, हे बघू शकता तुम्ही. ठीक आहे, ह्या जुन्या बिल्डिंग आहेत काही आधी जे झाले त्यांचे पण आता भाव हळूहळू वाढतीलच. ठीक आहे, तुम्ही बघू शकता श्रीजी पॅरासिओ समोर दिसतंय तुम्हाला. ठीक आहे, लेफ्ट हँड साईडला कल्प सिटी वगैरे आहे. ठीक आहे, या साईडला तुमचं हे ठाणेकर पार्क वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या साईडला तुमची कात्रप शाळा आहे जुनीवाली, हे ठाणेकर पार्क या साईडला. ठीक आहे, हे कात्रप गाव, हे बघा, हे कात्रप गाव मेन, हा कात्रप एरिया म्हणजे जो सिलेक्टेड एरिया आपण बघतो की इथे जास्त लोक एक्सपेक्टेड आहेत की आम्हाला बदलापूरचा कोणता प्रोजेक्ट आवडला वगैरे काय कसं काय किंवा लोकेशन, तर कात्रप एरिया बेस्ट आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, एक सुंदर सुंदर इथे पण आता एक नवीन प्रोजेक्ट आता चालू होणार आहे. ठीक आहे, इथे पण आता सगळं काम चालू आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे काही गोष्टी आहेत, तुम्ही बघू शकता, एक्सप्लोर करू शकता. ठीक आहे, हे बघा इथे पण आता नवीन सगळं चालू होणार आहे. आणि हा गणेश घाटचा हा नाका आहे. ठीक आहे, इथे तुम्ही बघू शकता ही पाटी. हे बघा इथे पण भरपूर मोठा प्रोजेक्ट आहे, हा नाका आहे प्रॉपर, असं आहे सगळं. ठीक आहे, हा गणेश घाट. ठीक आहे, अशा प्रकारे आहे सगळं. हे बघा, सगळं नवीन नवीन धमाका वगैरे, हे बिर्याणी दरबार हे नवीनच चालू झालेलं आहे, आत्ताच 7-8 दिवस झाले. ठीक आहे, तर अशा प्रकारे सगळं आहे, बघू शकता तुम्ही, एक्सप्लोर करू शकता, खूप सुंदर आहे. आणि हे बघा खूप सुंदर हा तलाव आहे. ठीक आहे, हा खूप जुना तलाव आहे, याचं पण सुशोभीकरण खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, हे उमिया नक्षत्र, ठीक आहे, हा तलाव आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे हे. हे बघा तर या प्रकारे आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे ओव्हरऑल जर सांगायचं झालं तर राईट टाइम हा इन्व्हेस्टमेंट करायचा. 25 लाखापासून तुम्हाला तुमची प्रॉपर्टी मिळून जाईल. 1 BHK चांगला जर पाहिजे असेल तर साधारण 35 पर्यंत आहे, 40 पर्यंत पण आहे. 2 BHK पण खूप चांगले आहेत, तुम्ही बघू शकता, खूप चांगलं आहे. खूप अशा प्रकारे इथे डेव्हलपमेंट झालेली तुम्ही बघू शकता. ठीक आहे, ठीक आहे, हे बघा इथे पण सेल्स चालू आहे. ठीक आहे, इथे पण रूम्स अवेलेबल आहेत, बघू शकता. ठीक आहे, राज हाऊसिंग वगैरे. ठीक आहे, सुंदर आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. हे बघा इथे सगळं आता हे सगळं तयार झालेलं आहे हळूहळू. ठीक आहे, एक मधुवन ग्रीन्स, ठीक आहे, फॅमिली डायनिंग अँड वाईन. ठीक आहे, खूप सुंदर सुंदर आहे. हे बंगलो खूप जुने होते, ते पण रिडेव्हलपमेंट खूप चांगले झालेले आहेत.
थरवानी, हा थरवानीचा आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे बघा, हा पण रोड आता तयार झालेला आहे. मी तुम्हाला हे पण थोडं एक्सप्लोअर करतो. हे बघा, इथे पण खूप छान सुंदर झालेलं आहे. ते RTOची ट्रेनिंग वगैरे मध्ये चालू केली होती. ठीक आहे, बघा हा पण रोड एक सुंदर झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे इथे पण प्रोजेक्ट चालू आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आहे ते, किती सुंदर केलेलं आहे बघा. हे तुमचं ठीक आहे थरवानी आहे, त्याच्या बाजूला हा कच्चा रोड होता. इथे पण किती सुंदर प्रकारे एक्सप्लोअर केलेलं आहे बघा, खूप सुंदर बनवलेलं आहे. ह्या सगळ्या बिल्डिंग्स आहेत. ठीक आहे, खूप सुंदर आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे काम केलेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊन इथे भरपूर डेव्हलपमेंट आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे डेव्हलपमेंट आहे. ठीक आहे, मी यू टर्न मारतो, पुन्हा आपण पनवेल हायवे रोडवर जातोय बघा. ठीक आहे, थरवानी. तर अशा प्रकारे आहे, खूप सुंदर आहे. तर राईट टाइम हा इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी राईट टाइम आहे, तर प्लीज तुम्ही इन्व्हेस्ट करा. ठीक आहे, कारण की नंतर जर रेट वाढले तर खूप प्रॉब्लेम होईल इन्व्हेस्टमेंट करायला. ठीक आहे, गव्हर्नमेंटच्या पण काही स्कीम आहेत, इंटरेस्ट रेट वगैरे पण तुम्ही बघू शकता. आजकाल सिव्हिल वगैरेचा जरी प्रॉब्लेम असला तरी पण काही गोष्टी होऊन जातात. ठीक आहे, बँक काय बघते, तुम्ही तुमची रिपेमेंट किती कॅपॅसिटी आहे ती बँक बघते. हे बघा, हे पण इथे आहे. ठीक आहे, महाराजा चायवाला वगैरे. तर अशा प्रकारे सगळं एक्सप्लोर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता ही दुकानं कशी झालेली आहे. हे जुनी लोक आहेत त्यांना माहिती नाही आहे. हे बघा कशा प्रकारे डेव्हलपमेंट झालेली आहे. ठीक आहे, शर्माजी वगैरे, इडली, हे ते आईस्क्रीम. ठीक आहे, हे बघा हे शर्माजी वगैरे अशा प्रकारे सगळं एक्सप्लोर झाले. ठीक आहे, सर्वांनी. तर हे पण शॉप्स आहेत. ठीक आहे, हे बघा, हे तुमचं मॅकडी, हे राजशाही, हे पण खूप सुंदर हॉटेल आहे जेवणासाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे ते, खूप सुंदर आहे. आणि ह्या समोर जे तुम्हाला दिसतंय जे KFC जे ते तिथे वेस्टला जायला रस्ता आहे. ते बाईक्स वगैरे येताना तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे, आणि भरपूर डेव्हलप झालेला हा रिक्षा स्टँड आहे. ठीक आहे, इथे पण हे शॉप्स अवेलेबल आहेत विकायला, तर ते पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आणि इथून जो तुमचा पनवेल हायवे तो स्टार्ट होतो. बघा कशा प्रकारे गर्दी झालेली आहे गाड्यांची. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे प्रोजेक्ट झालेलं आहे, खूप सुंदर आहे. ठीक आहे, हे बघा तुम्ही कशा प्रकारे झालेलं आहे. ठीक आहे, खूप सुंदर आहे. तर आणि हा एकदम प्राईम लोकेशन आहे. ठीक आहे, बघा गाड्या कशा प्रकारे वाढलेल्या आहे. याच्या आधी पण मी एक 2 वर्षापूर्वी व्हिडिओ बनवला होता, तेव्हा एवढी रहदारी नव्हती, पण आता किती रहदारी वाढलेली तुम्ही बघू शकता. बघा कंटिन्यू गाड्या चाललेल्या आहेत. आणि आता साधारण एक पकडा तुम्ही 9:15 वाजायला आलेले आहेत. आणि कशा प्रकारे हे सगळं झालेलं आहे बघा. हे रिक्षा स्टँड आहे, हा पेट्रोल पंप इंडियन ऑइलचा बंद झालेला आहे. ठीक आहे, ओला उबेर वगैरे बघा एकदम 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 फुल ट्रॅफिक.
फुल ट्रॅफिक बघा. आता पुढे जाऊन इथे अक्षरशः सिग्नल लावायची वेळ येईल, कारण की इथे हे चार रस्ते येतात. समोर तुमचा वेस्टला जायचा थोडा सबवे आहे, तिथे लेफ्ट हँड साईडला DMart Ambernath मुंबईकडे आहे. हा राईट हँड साईडला तुमचा खोपोलीला गेला, कर्जतला, पुण्याला रोड गेला आणि हा तुमचा पनवेलसाठी हा तुमचा नवीन हायवे बघा कशा प्रकारे आताही झालेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा प्रोजेक्ट झालेला आहे, सुंदर आहे. तर ओव्हरऑल मी तुम्हाला हे सांगेन की इन्व्हेस्ट करा, 40 लाख इन्व्हेस्ट केलेले नक्कीच तुमचे भविष्यात 1 करोड. धन्यवाद.